काल परवा मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावामध्ये एक घटना घडली आणि त्या घटनेचा सर्व देशाने जाहीर निषेध केला. ती घटना म्हणजे अशी की एका लहान चिमुकलीवरती तीन वर्षाच्या लैंगिक अत्याचार करून तिचं दगडाने तोंड ठेसून तिचा जागीच घात केला गेला. नाजूक निर्मळ मनावरती हौशीचा गोट चाकू तरी कसा वाटला? काय चूक होती त्या छोट्याशा जीवाची? तिच्या चेहऱ्यावरती दगड तरी कसा मारू वाटला? त्या नराधम अपराध्याला हे नीच कृत्य करताना एकदाही आपल्या घरातील आई बहीण आठवली नसेल का? आणि सरकारला माझी एक विनंती आहे, तुम्ही जी लाडकी बहीण योजना चालू केली त्या लाडक्या बहीण योजनेची काहीच गरज नाही आहे. या देशाला, या महाराष्ट्राला सुरक्षित बहीण योजनेची गरज आहे. सरकारला परत पुन्हा एक विनंती करतो की त्या तीन वर्षाच्या चिमुकलीला लवकर न्याय मिळावा, त्यांच्या परिवाराला आणि त्या नराधम अपराध्याला लवकरात लवकर शिक्षाही झालीच. जसं त्या इवल्याशा जीवाला टेचून ठेचून मारलं त्यानं, तसंच त्याला पण शिक्षा टेचून ठेचूनच मारण्यात करण्यात यावी, ही माझी सरकारला विनंती. रामकृष्ण हरी.